ये प्रतिभा, थांब, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको. पुष्पा, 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 पुष्पा. मित्रांनो, मी इथे आलेलो आहे प्रतिभाला घेऊन, कारण की प्रतिभा मला बोलत होती, चला बाहेर जाऊ, बाहेर जाऊ. तेव्हा मी बाहेर आलो. इथे विरारमध्ये मारंबळपाडा जेटी इथे आलेलो आहे आम्ही. आणि मी इथे पाणी त्या साईडला तोंड करून पित आहे, कारण ह्या साईडला एवढा कडक ऊन होतं, त्याच्यामुळे वरती असं बघूशी वाटत नव्हतं, कारण ऊन होतं. आणि प्रतिभा पण इथे पाणी पित आहे, पण मी पाणी पिता पिता टी शर्टवर माझ्या पाणी सांडलेलं आहे. आणि पाणी पुसता पुसता मी थोडीशी पुष्पाची स्टाईल मारलेली आहे, पुष्पा. आणि प्रतिभाने पण पुष्पाची स्टाईल मारलेली आहे. प्रतिभाचा पाणी प्यायचा पॅटर्न बघा, एकदम उम उम करत. आता मी दाखवतो प्रतिभा पाणी कशी पिते. म्हणजे पाणी सांडणार नाही. पण मी जरा घाईघाईमध्ये पाणी पित होतो, कारण मला तहान लागली होती. आणि इथे मित्रांनो, आमची ड्रेसिंग कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रतिभाने काहीतरी युनिक केलं आणि तुमच्या भावाला डायरेक्ट पुष्पाचा डान्स आठवला, पुष्पा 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 राज. तर प्रतिभा पण बोलली, चला मला जमतंय का बघू जरा, माझ्याबरोबर एकदा ट्राय करा. प्रतिभाने पण ट्राय केलं, पुष्पा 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 राज. प्रतिभा मला बोलत होती, चला हा डान्स करू, डान्स करू. मी बोललो, नको बाबा, इथून आपण पहिला जाऊ, इथे खूप ऊन आहे, आपण दुसऱ्या जागेवर जाऊ. ही जेटी पुढे कनेक्ट होते. मग काय, प्रतिभाला बोललो की प्रतिभा, तू बस गाडीवर पटकन, आपण दुसरीकडे जाऊ, तिथे थोडंसं तरी सावली असेल, कारण की इथे खूप ऊन आहे. म्हणून तुमचा भाऊ प्रतिभाला घेऊन इथून निघून गेला आहे. आणि नंतर बघू आता पुढे काय हिसाब आहे काय नाही. आणि पुढे जेव्हा आम्ही इथून पुढे गेलो तेव्हा आम्ही दुसऱ्या जेटीला गेलो, म्हणजे तीच जेटी इथे कनेक्ट आहे बघा, इथे महाराष्ट्र सागरी मंडळ इथे लिहिलेलं आहे असं. आणि इथे पुढे जेव्हा आम्ही गेलो, एक गंमत सांगतो तुम्हाला, आणि हा गंमत व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की कळणार आहे. हे बघा, इथे लेफ्ट साईडला एक तुम्हाला फॅमिली दिसत असेल, म्हणजे लहान मुलं वगैरे, हे बघा, हे दिसत असेल. ह्यांची काय गंमत झाली हे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे पुढे. आणि इथे प्रतिभा पुढे पळत पळत चालली आहे आणि इकडचा एक्सपिरियन्स आहे, कारण इथे आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रतिभा पुढे पळत पळत जात असताना मी तिला का पकडला माहिती आहे तुम्हाला? कारण इथे जे खाली आहे ते ग्रीन ग्रीन आहे, म्हणजे शेवाळे बोलतात त्याला. तर शेवाळेच बोलतात का नाही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि इथे बघा, हे पाय घसरायची शक्यता आहे. एकदा पाय घसरला असता डायरेक्ट प्रतिभा डायरेक्ट सर्र करून खाली गेली असती. त्याच्यामुळे प्रतिभाला बोललो की भाई, तू पुढे पुढे धावत जाऊ नको, कारण शूज आपले शूजनी पाय घसरायची शक्यता जास्त होती. प्रतिभाला बोललो, चल तुझा मी हात पकडतो, तर तुला काय करायचं ते कर. आणि इथे प्रतिभाला असं पाणी उडवायचं होतं, असं हाताने, हे पहा, असं पाणी उडवायचं होतं. पण सीन काय व्हायचं माहिती आहे, प्रतिभा आपले शूज वाचवण्यासाठी, शूज भिजू नये, म्हणजे शूज भिजू नये म्हणून प्रतिभा थोडासा पटकन असं पाठी पळत होती. पण प्रतिभाला ते मिळत नव्हतं पाणी हे करायला, कारण की भरती होती, लाटा येत होत्या. त्याच्यामुळे बघा, फायनली प्रतिभा अजून पुढे गेली आणि बरोबर बघा कशी टनाटन उड्या मारते प्रतिभा. आई जेव्हा हा व्हिडिओ बघत होती तेव्हा बोलते, काय रे प्रतिभा किती उड्या मारते. मी बोललो, हो, आता नवीन नवीन ड्रेसिंग मारली तर प्रतिभा उड्या मारणारच, मारू दे उड्या, त्यात काय, तुमचा भावाचा फुल सपोर्ट कायदेशीर. आणि ते प्रतिभा आम्ही फोटो बिटो काढायला उभं राहिलो, खाच खुट खाट खाट खुट खुट फोटो काढले. त्याच्यानंतर फोटो काढल्यानंतर प्रतिभा बोलते, ओ खूप दिवस झाले बाईक घेतल्यापासून प्रतिभा अशी बाईकवर बसली नसेल, अशी नसेल, असे फोटो वगैरे काढले नसेल. प्रतिभा काय फुल फुरसतमध्ये एकदम पाय बी ठेवून बसली फोटो वगैरे काढायला. आणि इथे तुमच्या भावाने कडकमध्ये खाट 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 खुट खुट खिट खिट खुट खुट फोटो काढायला सुरुवात केली. फोटो काढायला जशी सुरुवात केली, प्रतिभा बोलतो, ओ मला गाडी जरा सोडा तुम्ही, बॅलन्स होतो काय बघू. म्हणजे एक पाय जमिनीवर आणि एक पाय हवेमध्ये होता. प्रतिभा बोलते, चला माझा एक व्हिडिओ काढा तुम्ही, असं मी जरा शायनिंग मारते थोडीशी. प्रतिभाने पण थोडीशी शायनिंग मारलेली आहे. ह्याच्यामध्ये कोणतरी गाणं टाकून एक कडकमध्ये रील्स बनवून मिळेल आपल्याला आता. आणि प्रतिभाची शायनिंग मारून झाल्याच्यानंतर खूप छान अशी स्माईल प्रतिभाची. आणि इथे तुम्हाला मी बोललो होतो, ही फॅमिली इथे होती.
शेवटी आम्ही तिथून निघालो आणि हे फॅमिली इथे गावामध्ये राहणारे होते आणि यांनी मला बोललं की दादा, माझ्या मुलीबरोबर एक फोटो काढा. फोटो काढता काढता ताई मला तिथून बोलतायत की चला घरी चहा प्यायला या, तुम्ही इथे आलायत तर. मी बोललो, ताई, नक्की येऊ नेक्स्ट टाईम चहा प्यायला, प्लीज आत्ता सध्या नको. म्हणून आम्ही तिथे फोटो वगैरे काढले त्या ताईंच्या मुलीबरोबर लहान. आणि इथे आम्ही पुढे थोडंसं पुढे आलो आणि इथे पुढे आल्याच्यानंतर आपल्या तिवारी भाऊने इथे चहाचा कॅफे उघडलेला आहे, नवीनच ओपन केलेला आहे, 5-6 दिवस झाले असतील. आणि इथे आपला गब्बर ठाकूर भाऊ पण होता, त्यांच्याशी हात वगैरे मिळून त्याला बोललो, भाऊ, एक कायदेशीर चहा पाज आपल्याला. भाऊनी पण मस्तपैकी एकदम कडकमध्ये चहा वगैरे पाजलेले आपल्याला. आपण इथं फुरसतमध्ये बसलेलो आहे चहा पीत. नंतर बघतो तर काय, भाऊनी डायरेक्ट कडकमध्ये एकदम केक वगैरे घेऊन आला. तिवारी भाऊ बोलला, अरे भाई, तुम आए हैं इधर तो केक वगैरह खा के जाओ, ऐसे मत जाओ, पहली बार आए हैं फैमिली को लेके, मतलब बीबी को लेके. तर मी बोललो, ठीक आहे, चल आपण केक पण खाऊ कडकमध्ये एकदम. आणि आपला गब्बर भाऊ तर बाजूला बसलाच होता कडकमध्ये. आणि इथं आम्ही चहा वगैरे पित होतो तेव्हा प्रतिभाने तो केक चहामध्ये डुबवलेला आहे आणि खाल्लेला आहे. मी प्रतिभाला बोललो, हा कोणता नवीन पॅटर्न आहे? तर मित्रांनो, तुम्ही असं चहामध्ये केक डुबून खाल्ला का नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खारी टोस्ट वगैरे खाल्लेला आहे असं चहामध्ये डुबून, पण केक मी पहिल्यांदा बघतोय. तर चला आपण थोडंसं असं जाऊ पुढे. प्रतिभा बोलते, अहो दळण दिलेलं आहे, 2 दिवस झाले दळण नाही आणलं आहे. मी बोललो, अरे यार, यांचे हेच नाटके असतात हमेशा. तर काय मग प्रतिभाने तिथून दळण घेतलं आणि मला बोलले की बाजूवरून चिकन आणि अंडी घ्या. तर प्रतिभा इथे बरं झालं, दळण आणि अंडी आणि चिकन हे सगळं आजूबाजूलाच आहे म्हणून काय टेन्शन नाही. तर प्रतिभाने इथे दळण घेत होते, भाऊनी पण मस्त एकदम झाडून बिडून दिले. आणि इथे तुमचा भाऊ अंडी घ्यायला उभा आहे कडकमध्ये. आणि अंडी चिकन घेतल्यानंतर परत प्रतिभाला आठवला, हो आपल्याला दूध घ्यायचं आहे. मी बोललो, चाल आता घरी गपचूप. तर मी बोललो, चल गाडीवर बस. गाडीवर बसली प्रतिभा. तसं प्रतिभाला थोडंसं उतरवलं आणि बच्च्यासाठी काहीतरी चिप्स खायला घेतलं आणि आम्ही.